नमस्कार, मी रुपेश, Kokani rupesh या तुमच्या आवडत्या YouTube चॅनलवरती स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदाच कलंबईच्या समुद्रावरती आलो आहे आणि मासे पकडणार आहेत ते दाखवणार आहे. हे आहेत प्रवीण ढिपळे, मालपेगाव. आम्ही त्यांना बाळकाका बोलतो. त्यांना मासेमारीचा छंद आहे आणि ते आज आपल्यासोबत मासे पकडणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली आपण कलंबईला पोहोचलो आहे आणि आता आपण खाली समुद्रावरती चाललो आहे.
म्हणजे भरती कधी अशी भेटत ना डायरेक्ट आपण सांगायचं. माहिती पाहिजे असेल, हा आहे डायवाचा रॉड, हा लुकानाचा. आणि त्याच्याबद्दल जर अजून जास्ती माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मग पुढचे व्हिडिओ आम्ही पाठवू. सेटअप झाला की तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. हा छोटासा लोअर आहे कोलंबीचा, तो आपण कधी पण यूज करू शकतो. आपल्याला जसं करायचं असतं तसं आपण करू शकतो यूज. याला एक कोळंबी आहे आणि एक त्याच्यात हुक आहे असा.
एक सपोर्टिंगला लावून ठेवलेली आहे आणि याला काय चारा आपला बेट असेल तर या गळाला लावायचा आहे. बघू काय भेटतंय तर. All the best. वेटसाठी आम्ही चिंगूळ आहे आमच्याकडे वेटसाठी आणि ही तारली आहे. बघूया आता कशावरती होत आहे बाईट. पुढे पुढे येऊन दाखवलं चालत. हे दिसतंय ना क्लिअर? चिंगूळ
दोन्ही लावून झाले आहेत.
दोन्ही लावून झालेले आहेत.
ओमकार आणि बाळकाका आता मासे पकडणार आहेत.
पण घे, ती पण घे.
या.
ये ये नाही इकडे ये, ये इकडे ये, इकडे ये.
काका
ये इकडे पुढे ये, दाखव. ये लांब बोलतो ये लांब. फक्त ओपन करायचं, फेकायचं असेल तर वरती. आणि ही रशी आहे ना, हा जी हे आहे ना, फक्त हे बोट धरायचं असं.
ताणता आता ताणता ताणता हे बघा लागलं की ताणता ना
तांदूळ
हा
थांब जरा,
दगडा
पण ताट तर धरू नको, एवढी ताट धरू नको.
लागलेल्यासारखा वाटला बघा आधी
नाही.
त्याका लागलो आला ना.
आता का सांगू शकत नाही ना. काटान पण मारतात ना, ती मारूची वेगळी असते. हे माझा कुठेतरी अडकलेला लागत ना ते.
बाईट लागलाय, बघू
हॅलो, बाईट झालेली आहे, पण आता मासा आहे काय ते समजत नाही, पण बाईट झालेली आहे.
आलाय,
एक मासा लागलेला आहे आणि
गेला.
गेला.
पुन्हा एकदा बाईट केलंय.
फाईट केलेली आहे पण मला वाटत नाही आता काय. मला वाटतं मिस झालेला आहे, मिस झाला आहे. पुन्हा एकदा प्रयत्न करू.
काय चालली आहे
कॅच आलेली आहे.
बघू शकता, मासा लागलाय आता. ह्या वेळेला कुठली गलती करणार नाहीये.
आहे कसं होतो बघा, जरा वेगळं होतो, कलर वेगळं.
तो थोडासा हिरवं वाला होतो मगाचो. एक मस्तपैकी कॅच भेटलेली आहे,
स्टार्ट झाली आहे.
स्टार्ट झालेली आहे आणि काहीतरी आलेल्याचा काहीतरी मोबदला भेटलेला आहे आम्हाला. ठीक आहे, पुन्हा एकदा प्रयत्न करूया.
मित्रांनो, मासे काय अजून मिळत नाही आहेत, एकच मासा मिळाला फक्त. तोपर्यंत आम्ही नाश्ता करून घेतोय. भाकरी आणली आहे करून, भाकरी खाऊन घेतोय, भाकरी आणि चटणी.
तुम्ही पण या खायला भाकरी. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
कॉमेंट करा, कारण चॅनलला कॉमेंट येत नाही आहेत. नाश्ता करून झाला आहे आणि आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करतोय.
दुसरा सेटअप तयार केलेला आहे. माशाची ॲक्टिव्हिटी थोडी कमी आहे, त्यामुळे म्हटलं दुसरा सेटअप लावूया आपण. तर दुसरा सेटअप चालू आहे आमचा. हे वेट आहे, हे वेट आहे, हे सिव्हिल आहे आणि ही लाईन आहे आणि ही गरी आहे. तो आम्ही हा नवीन आता सेटअप तयार केलेला आहे. तो आता सेटअप जरा बघू, कारण माशाची ॲक्टिव्हिटी थोडी कमी असल्यामुळे आम्ही जरा सेटअप बघून बघतोय काय नवीन अजून त्याच्यातल्या त्याच्यात काय दुसरा मासा लागतो का.
मित्रांनो, खूप टाईम झाला आहे, मासेच काय मिळत नाहीत आज, पण जागा चेंज करतोय.
जागा जरा आम्ही बदली करतोय, दुसरीकडे चाललोय जरा.
आमका पण काय चालला खाऊन हवे पण धरून ठेवशील कसं काय करशील? कसं उगाच ठेवण्यात का तो काय दिसता जरा कुठं आली बघू काय हातात घे जरा. मुठ्या नाव आहे त्या कुर्लीचं. कुर्ली आहे, कुर्लीची जात आहे, पण ती मुठ्या म्हणून आहे. एक डेंगा त्याचा हा मोठा असतो जाड, आणि एक डेंगा असतो पातळ.
पुन्हा एकदा त्याच ठिकाणी आलो आहे. आज काही मासे काही मिळत नाहीत अजून.
चालू आहे ना?
आणि खूप प्रयत्नानंतर मासा लागला आहे, बघू शकता. सब्र का फल मीठा होता है. ये देखो,
भरपूर वेळानंतर लागलेला आहे, खूप वेळानंतर बाईट आलेली आहे आणि जुन्या स्पॉट वरतीच आलेला आहे.
बघू शकताय.
नाही चर्चो ना या तोंडापासून पकडायचा टाकायचा. बरोबर ते जागेवर इला म्हणून बरोबर बरा झाला. परत म्हणतो ना, वाळूच म्हणतो ना. नवीन स्पॉटवर आलेलो आहे. आजची fishing, आज आम्हाला फक्त 2 मासे कलेक्ट झालेले आहेत. आज बॅड लक होतं, जसं काही सुटले, काही 2 भेटले आणि 2 सुटले आमच्याने. आमचं बॅड लक होतं. आणि आज जरा पाण्याचा पण जरा प्रॉब्लेम होता, त्यामुळे जरा नेक्स्ट टाइम नेक्स्ट व्हिडिओ.
आता आम्ही घरी चाललो आहे, fishing करून झाले.
आता भूक पण जोराची लागली आहे, पोटामध्ये कावळे पण ओरडत आहेत. तर जातो आता घरी, मस्तपैकी एकदम फ्राय करणार आता जे भेटलेले आहे मासे तेवढे फ्राय करायचे मस्तपैकी. एन्जॉय.
आतापर्यंत आम्ही व्हाळातील कुर्ले किंवा मासे पकडायची व्हिडिओ टाकायचो, पण फर्स्ट टाईमच आपण समुद्रातील मासे पकडायचा व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओची लिंक आहे, ते बघून घ्या. धन्यवाद.